आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत.
महाराष्ट्रामध्ये असा चुत्या लोकांना स्थान नाहीये. सगळे अवलाद.
दहा पावणे अकरा वाजता बिचाऱ्यांनी भाकरी झाली आणि लय गोड मटण खायला घातलं. बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही.
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय?
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाच्या सप्रेम शुभेच्छा आणि जय श्रीराम. आनंदाची बातमी, nasik सिन्नरचा आपला जो शेतकरी बांधव आहे, आपल्या परिवाराचा जो सदस्य आहे, येत्या एक दिवसामध्येच त्याच्या घरावर छप्पर बसवण्यात येणार आहे. आपण पत्र्यांची सोय केलेली आहे, मदत त्याला लवकरच मिळते. pune निगडी येथील आपले एक परिवाराचे सदस्य आहेत ज्यांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, ज्यांचं वय पन्नास वर्ष आहे, त्यांना विनंती, तुमच्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यात आलेला आहे, आम्हाला कृपया पुन्हा एकदा संपर्क करा. आपण काम करतोय, परिवाराच्या सदस्यांसाठी काम करतोय, स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनींसाठी काम करतोय. अनेक जण टीका टिप्पणी करतात, कमेंटमध्ये कळवतात की अरे असं कुठे असतं का, असे खूप लोक येतात. हा ठीक आहे, खूप लोक येतात ना, खूप लोकांना येऊ द्या, खूप लोकांना करू द्या काम. तुम्हाला नाही करायचं ना तुम्ही नका करू, असो हरकत नाही. कळकळीचं आवाहन मित्रांनो, आपण काम करतोय, त्यामुळे आपल्याला आपण जी मदत लोकांपर्यंत पोहोचवतोय ना त्या लोकांना आपल्याला एक्सपोज करायचं नाहीये, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुखी राहू द्या, आपल्याला फक्त त्यांची मदत करायची, that's it. आपण ते ओपन नाही करणार आहे सध्या तरी, नको बघूया असं का उगाच ते आवडतच नाहीये, ते मनाला पटतच नाहीये की आपण एखाद्याची मदत करतोय तर मग त्याचे लगेच फोटो काढायचे आणि ते जगात दाखवत हिंडायचे, बघा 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 आम्ही किती चांगलं. नाही, ते नाही करायचं आपल्याला. मदत केली, आमचं काम संपलं, चला पुढच्याची मदत करूया, हे ध्येय आणि हे धोरण आहे आपलं. त्यामुळे कळकळीचं आवाहन, परिवाराच्या प्रत्येक स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनींसाठी आपला परिवार काम करतोय, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य व्हा आणि परिवारातर्फे आपण जी योजना राबवतोय, ज्या रोजगारासाठीच्या उपक्रम आपण राबवतोय त्यांचा लाभ घ्या, एवढीच आमची विनंती. परिवार वाढवण्यासाठी, परिवार बळकट करण्यासाठी यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येईल तो दिल्या गेलेल्या Phone Pay G Pay नंबरवर नक्की पाठवा, किंवा ज्यांना बँक ट्रान्सफर करायचंय त्यांच्यासाठी Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय चालू करूया. मध्यंतरी एक व्हिडिओ आम्ही केला होता की कोणीतरी एक सामान्य माणूस उठेल आणि महाराष्ट्रातल्या एका नालायक नेत्याचं थोबाड तोडेल. आता हा कोण, तर तोच नेहमीचा सकाळचा नऊ वाजताचा भोंगा जो आता दिवस रात्र वाजतोय. आधी नऊ वाजताचा भोंगा म्हणून खूप प्रसिद्धी मिळवलेले गांजा राऊत आता दिवसभर बरळत आहेत आणि आपला भिकारचोट मीडिया त्याच्या मागे मागे धावत आहे. आत्ता सुद्धा परत परत भारतीय लष्कराच्या कारवाईवर, भारतीय सैन्याच्या शौर्यावर हा माणूस प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. पुन्हा पुन्हा आपल्या तोंडावाटे दुर्गंधी पसरवत आहे. मात्र यंदा या माणसाला गोपीचंद पडळकर साहेबांनी खणखणीत उत्तर दिलेलं आहे. एकदा हा व्हिडिओ आपण बघून घेऊया, म्हणजे यावर थोडंसं बोलता येईल आपल्याला.
तेव्हा नाईट लाईफ आणि ह्या सगळ्यामध्ये त्याचं कधी मुंडकं बाहेर आलं नाही. आता मोठा तावा तावानी बोलतोय. थोडं जरा दिनो मोरियाच्या घरी थोडे अय्याशी कमी केली असती ना, तर मुंबईला थोडा कमी त्रास झाला असता. आणि म्हणून इकडे तिकडे बोलण्यापेक्षा कधी तुमच्या कुठल्याही चॅनलवर माझ्याबरोबर खुल्या व्यासपीठावर बसा, बसवा त्याला, आदित्य ठाकरेला. तोंड कसं बन-, बंद करायचं हे मला माहिती आहे ना. आणि म्हणून मुंबईची तुंबई होण्याची प्रमुख जबाबदार ही आदित्य ठाकरेची नाईट लाईफ गँगच आहे, त्याची अय्याशीच आहे. हे थेट माझा आरोप आहे, त्यांनी खोटा.
अत्यंत निर्लज्जपणे गांजा राऊत असं सांगत आहेत की ऑपरेशन सिंदूर हे फेल ऑपरेशन आहे. कुठल्या अँगलनं याला हे फेल वाटलो? म्हणजे याचा तो मालक प्रश्न विचारतो की किती इंच पीओके हातात घेतली, त्या मालकालाच माहित नाहीये की ही कारवाई कशासाठी करण्यात आली. त्याचं कारण आहे तेव्हा हा लंडनमध्ये होता माणूस, जीव मुठीत देऊन बसला असेल तिकडे. कधी एकदा शस्त्रसंधी होते, कधी एकदा शांतता होते आणि मग मी जातो बाबा. अहो बॉम्ब दुसऱ्या राज्यात जरी फुटला तरी हे यांच्या छातीचे ठोके वाढतील अशी यांची तब्येत, तोळा मासा. आणि हे प्रश्न करता किती इंच पीओके ताब्यात घेतला. हो, पीओके ताब्यात घेण्यासाठी ही कारवाई झालेली नव्हतीच. शिवाय भारतीय लष्करानं अगोदरच सांगितलं होतं की ही युद्ध नाही आहे, ही कारवाई आहे दहशतवादाच्या विरोधामध्ये, आणि ती सक्सेसफुल झाली ना. अकरा यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले दहशतवाद्यांचे, शेकडो आतंकवादी ठोकले गेले, यांची विमानं पाडली, यांची विमानं किती तकलादू आहेत, यांचे मिसाईल्स किती तकलादू आहेत, यांचे ड्रोन्स किती फालतू आहेत, हे आपण जगासमोर उघडं केलं. चीन, पाकिस्तान, टर्की आणि अमेरिका नागडे झाले. यांनी पाकिस्तानना दिलेल्या शस्त्रांपैकी एकही बॉम्ब गोळा भारतात फुटला नाही. हा सक्सेस आहे ऑपरेशन सिंदूरचा. आपल्याला जगाला हे दाखवून द्यायचं होतं की तुम्ही आमच्यावर हल्ले करू शकत नाही, आणि केले जरी तरी आम्ही आमच्या नागरिकांना काही होऊ देणार नाही. Salute to our army, salute to our air force, salute to our navy. आम्हाला सैन्याचा अभिमान आहे, आमचा गर्व आहे.
गांजा राऊतांसारखे नशा करून आम्ही आमच्या लष्करावर कधीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही. आम्ही आमच्या शूर सैनिकांचा, वीर सैनिकांचा कधीच अपमान करत नाही, अपमान सहन देखील करत नाही. हा माणूस म्हणतो ऑपरेशन सिंदूर फेल झालंय. जा शहबाज शरीफला जाऊन विचार, ऑपरेशन सिंदूर फेल झालंय का? असीम मुनीरला जाऊन विचार. अरे बंकर मध्ये लपला होता तो शहबाज शरीफ. त्याच्या घरापासून नऊ किलोमीटर अंतरावरचा एक दहशतवादी अड्डा उद्ध्वस्त केलाय, जिथे मदरसा होता, ज्या मदरशामध्ये शस्त्रसाठा ठेवण्यात आलेला होता, जिथून ट्रेनिंग चालू होता आतंकवाद्यांचं. या मूर्ख माणसाला कोणीतरी सांगा, अजमल कसाब जिथे ट्रेनिंग घेऊन भारतात आला होता ना, ते ट्रेनिंग सेंटर उद्ध्वस्त करून टाकलं भारतीय लष्करानं. आणि हा मूर्ख माणूस म्हणतोय ऑपरेशन सिंदूर फेल झालंय. फेल कोण झालंय? विधानसभेला सगळ्यांना दिसलंय आणि आता बीएमसी ला सुद्धा तुम्ही फेल होणार साहेब. या माणसाचा जळफळाट कशामुळे चालू आहे ऑपरेशन सिंदूरच्या नावानं, ते एकदा जाणून घ्या. ऑपरेशन सिंदूर आपण का केलं, कसं केलं, हे किती यशस्वी झालेलं आहे हे जगाला कळावं यासाठी केंद्र सरकारने एक नीती आखली की पाच पाच खासदारांच्या आठ टीम ह्या जगभरात गेल्यात आणि जगभरातल्या लोकांना, सरकारांना ते ऑपरेशन सिंदूरची माहिती देत आहे की हे करणं का गरजेचं होतं आणि इथून पुढेही आपण करणार आहोत. त्या डेलिगेशनमध्ये सुप्रिया सुळे आहेत, त्याच डे एका डेलिगेशनमध्ये श्रीकांत शिंदे आहेत, त्याच एका डेलिगेशनमध्ये उबाठाच्या प्रियंका चतुर्वेदी आहेत. या मूर्खाला नेलं नाही, बरं केलं, बरं केलं त्या डेलिगेशनमध्ये हे नालायक नेलं नाही, नाही तर हे तिथे जाऊन सुद्धा बरं असतं की ऑपरेशन सिंदूर फेल झालेलं आहे म्हणून. हा गांजा राऊत आहे, हा गांजा मारून काही होऊ शकतो, मात्र याचा जळफळाट झाला. प्रियंकाला नेलं राव, मला नाही नेलं. अरे मूर्खा, तू बोलायला शिकला आधी. ऑपरेशन सिंदूर फेल झालं हे कुठल्या तोंडाने सांगतोय तू लोकांना? ह्या माणसाबद्दल आदर अजिबातच नाही, त्याच्यामुळे अरे तुरे केलं काय किंवा यांना शिवीगाळ केली काय, काहीच फरक पडत नाही, काहीच नाही. इतर नेत्यांना आम्ही आदरानं बोलतो, या माणसाला आदरानं आम्ही यानंतर कधीच बोलणार नाही. भारतीय लष्कराचा अपमान केलाय, वंदे मातरम आणि भारत माता की जय या फालतू गोष्टी असं म्हणतो हा माणूस, त्याच्यामुळे हा माणूस आदराचा पात्र नाही. यानंतर या माणसाला आम्ही एकेरीच बोलणार. ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेला आहे मित्रांनो, मात्र उबाठाचा नालायकपणा तुम्हाला दाखवून द्यायचा. आता ती बाई अंधारी बाई, तिचा भाऊ कुंटक खाना चालवतो केजमध्ये, महालक्ष्मी कला केंद्र नाव दिलंय, आज चाललंय काय? कुंटणखाना बारा तेरा चौदा वर्षांच्या मुलींकडून हे वेश्या व्यवसाय करून येतात नालायक साले, आणि आपल्याला सांगतात आम्ही समाजसेवा करतोय, आम्ही नेते आहोत तुमचे. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. आणि uddhav thackeray खपवून घेतात. आधी त्याला या रत्नाकर शिंदेला पहिले पक्षातून काढलं आणि आता परत घेतलेले, परत जिल्हाध्यक्ष केले त्याला. तुमच्या माहितीच तर सांगतोय आम्ही किती नालायकपणा आहे हा. लोक आम्हाला प्रश्न विचारतात की अहो सारखे सारखे यांच्यावर व्हिडिओ का बनवायचे, ते ह्यांचा नालायकपणा सारखा सारखा लोकांसमोर आला पाहिजे म्हणून. गरज होती का काही रत्नाकर शिंदेला परत एकदा पक्षामध्ये घ्यायची? पण अंधारेबाईंमुळे घ्यावं लागलेलं आहे. अंधारेबाई सुद्धा पुरावे मागते ना लष्करी कारवाईची. कशामुळे? कारण राऊतांसारखे लोक बरळतात, ऑपरेशन सिंदूर फेल आहे असं म्हणतात आणि मग यांच्याच या नालायक नेत्या कारवाईचे पुरावे मागतात. बेशरमपणाचा कळस आहे मित्रांनो, आणि हा बेशरमपणा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. हे हे बोंबा मारतात अमित शहा, नरेंद्र मोदींच्या नावानं. लायकी काय यांची? यांची पात्रताच काय? महाराष्ट्र लुटायला येत आहेत, मराठी माणसाला नागवायला येत आहेत वगैरे. अरे तुम्ही काय केलं मराठी माणसांसाठी? पत्राचाळीमधले मराठी नव्हते का रे? खिचडी घोटाळा, मराठी लोकांचाच पैसा खाल्ला ना. पस्तीस वर्षांपासून बीएमसी तुमच्या ताब्यात आहे, सामान्य मुंबईकरांचाच पैसा खाल्लाय ना. मराठी मराठी करून करून मराठी माणसालाच देशोधडीला लावणारे तुम्हीच आहात. सुरू करायचं गिरणी कामगारांना उद्ध्वस्त करण्यापासूनचा प्रवास. त्यामुळे तुमचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान नाही, तुमचा अपमान म्हणजे मराठीचा अपमान नाही, तुमचा अपमान म्हणजे मुंबईचा अपमान नाही, तुमचा अपमान हा सर्वस्वी तुमचाच अपमान आहे. मराठी माणूस स्वाभिमानी आहे, महाराष्ट्रीयन माणूस स्वाभिमानी आहे, मुंबईकर स्वाभिमानी आहे. कष्टाची भाकरी खातात, तुमच्यासारखे लुटून खात नाहीत, घोटाळे करून खात नाहीत. राऊत साहेब, नरकामध्ये स्वर्ग शोधायला परत एकदा जावं लागणार आहे, कारण आता अनेक जण चिडलेले आहेत आणि तुमच्या या बेताल वक्तव्यांमुळे कदाचित कोर्ट स्वतः सुमोटो केस दाखल करून तुमच्यावर खटला चालवू शकतोय आणि कोर्टाला आता हे करणं गरजेचं आहे. आम्ही स्वतः आमच्यातर्फे माननीय सन्माननीय न्यायालयाला विनंती करत आहोत की यांच्या या विधानांचा आधार घ्यावा, याची जातीने दखल घ्यावी आणि सुमोटो अंतर्गत यांच्यावर गुन्हा दाखल करावा. यासाठी आम्ही रीतसर तक्रार देखील करणार आहोत. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. यांचा नालायकपणा तुमच्यासमोर उघडा पाडायचा होता म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. जाता जाता आनंदाची बातमी देऊन जातो. nasik सिन्नरच्या आपल्या शेतकरी बांधवाला आपण मदत पोहोचवतो आहोत. एक दोन दिवसामध्ये त्याच्या घरावर छप्पर लागणारे सिमेंटचे पत्रे त्याच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आपण जो शब्द दिला होता त्याला तो आपण पूर्ण करत आहोत. फक्त आपण त्यांचं नाव जाहीर करत नाही आहोत. त्याचं कारण असं आहे की कोणाच्याही एखाद्या परिस्थितीचा आपल्याला असा जगासमोर हे नाही करायचं, तसं मार्केटिंग नाही करायचं आपल्याला त्या गोष्टीचं, म्हणून आपण हे नाही दाखवणार. That's it. आपण त्यांचं नाव उघड करत नाही आहोत ते याच कारणास्तव, कारण कोणाच्याही कुठल्याही परिस्थितीचं आपल्याला गांभीर्य असावं आणि त्यावर कोणी विचित्र भाष्य करू नये एवढीच आमची अपेक्षा आहे, म्हणून आम्ही हे करत नाही आहोत. पुण्याच्या निगडीचे एक आपल्या परिवाराचे सदस्य आहेत ज्यांनी मध्यंतरी संपर्क केला होता, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सुद्धा मिटलेला आहे. आपल्या परिवारातीलच एक सदस्य आहेत जे त्यांना रोजगार देणार आहेत, शब्द दिलेला आहे. तेव्हा त्या पुण्यात निगडीच्या सदस्यांना नम्र विनंती, पुन्हा एकदा आम्हाला संपर्क करून तुमचे डिटेल्स द्या. आपण हे सगळं का करतोय? कारण कुठेतरी आपण जेव्हा लोकांना मदत करत असतो तेव्हा असं अनेकदा होतं की आपण सुद्धा अडचणीत येत असतो अनेक प्रसंगांमुळे, तेव्हा आपल्याला कोण मदत करणार हो? म्हणूनच स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार सुरू झालेला आहे, ही मोहीम सुरू झाली आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या मोहिमेमध्ये, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा, परिवाराचे सदस्य बना. G Pay number, phone Pay number तुम्हाला दिलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवावा वाटत असेल तो नक्की पाठवा, त्याची रीतसर पावती तुम्हाला मिळणार आहे. काळजी घ्या आणि विश्वास ठेवा, आम्ही मदत केल्यानंतर कोणाचंही नाव जाहीर करणार नाही, आपण नाही करायचं, हा आपला दंडक आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. लोक काय बोलतात याकडे अजिबात लक्ष द्यायची गरज नाही. आपण चांगलं काम करत आहोत, चांगलं काम करण्यासाठी हजार मांजरं आडवी येणार आहेत आपल्याला, मात्र ह्या मांजरांना कसं दूर करायचं हे सुद्धा आपल्याला माहित आहे. दुर्लक्ष करून टाकायचं, अनुल्लेखानं मारायचं या लोकांना. तेव्हा विश्वासाने एकत्र या. हिंदू व्यावसायिकांना पुन्हा एकदा आवाहन, आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा. लवकरच एक यादी आपण महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू ग्राहकांसाठी ओपन करत आहोत. सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवायला विसरू नका. ते ते आपल्या रेकॉर्डसाठी गरजेचं आहे, त्याची पावती बनणं गरजेचं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.